83 वर्षे वय. लोक म्हणतात, इतक्या वयात स्पाइन सर्जरी शक्य नाही. पण जी 10 मिनिटे सुद्धा उभी राहू शकत नव्हती, तिनं तिच्या जिद्दीने सगळ्यांना चुकीचं ठरवलं. ही आजी प्रचंड कंबरदुखी आणि दोन्ही पायात जाणाऱ्या वेदनांनी त्रस्त होती. आम्ही तिला तपासलं आणि एमआरआय केलं. एमआरआयमध्ये स्पष्ट दिसलं, L4 L5 lumbar canal stenosis, ज्यामुळे नर्व्सवर मोठा दाब येत होता. वय जरी 83 असलं तरी तिची इच्छा, चालण्याची जिद्द आणि फिटनेस चांगली असल्यामुळे आम्ही फुल एंडोस्कोपिक लंबार डिकम्प्रेशन करण्याचा निर्णय घेतला. ही संपूर्ण प्रोसिजर 1 सेंटीमीटरपेक्षा छोट्या चिरातून होते. कमी वेदना, कमी रक्तस्राव आणि रिकव्हरी खूप जलद. सर्जरीनंतर काही तासातच ती स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि चालूही लागली. तिचा आनंद पाहून एकच जाणवलं, वय अडथळा नाही, जिद्द आणि आधुनिक एंडोस्कोपिक सर्जरी खूप काही बदलू शकतात.